जयंत पाटील कासेला मोठे, दुधाला नाही, त्यांनी SANGLI चं सर्वाधिक वाटोळं केलं, पडळकरांचा प्रहार. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावर खालच्या शब्दात टीका केली आहे. जयंत पाटील यांनी SANGLI चं सगळ्याधिक वाटोळं केल्याचं वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलंय. जयंत पाटील हे कासेला मोठे आहे, दुधाला नाही, अशा खालच्या शब्दात टीका देखील पडळकर यांनी केली. तसेच शरद पवार यांच्यावर बोलू नका अशा पक्षाच्या सूचना असल्याची स्पष्टोक्ती गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. SANGLI चं सर्वाधिक वाटोळं जयंत पाटील यांनी केल्याचा घणाघात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. SANGLI त मनोज सरगर यांच्या पक्षप्रवेश मेळाव्यात पडळकर बोलत होते. जयंत पाटील हे कासेला मोठे आहे, दुधाला नाही, अशी दुभत्या जनावरांची उपमा देत जयंत गोपीचंद पडळकर यांनी खालच्या शब्दात जयंत पाटील यांच्यावर टीका केली आहे. जयंत पाटील यांचा नेताही तसाच आहे, शरद पवार यांच्यावर बोलू नका अशा मला पक्षाच्या सूचना असल्याचं पडळकर यांनी म्हटलंय. SANGLI तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर कोणाची ताकद किती आहे हे कळेल. जयंत पाटील यांच्यासह विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं सांगत त्यांनी जयंत पाटील यांच्यावर टीका केली आहे.
एक दोन गोष्टीवरती मला बोलायचं आणि थांबायचं आहे. आता पंच्याहत्तर वर्षाच्या अटीवरती काही लोक, वयाच्या अटीवरती काही लोक बोलतायत, परंतु जे बोलतायत ते मल्लिकार्जुन खरगे यांचा मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी त्र्याऐंशीवा वाढदिवस झालाय की ते म्हणतायत की पंच्याहत्तर वर्षावरती कुणीतरी थांबलं पाहिजे. दुसरे नेते मागच्या दोन व- दिवसापूर्वी बोलले, त्यांचा बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला चौऱ्याऐंशीवा वाढदिवस झालाय, ते म्हणते की पंच्याहत्तरला थांबलं पाहिजे. अरे आमची पार्टी सक्षम आहे, आमचे नेता सक्षम आहे. आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे, भारतीय जनता पार्टीचा विचार भारतामध्ये वाढतोय, महाराष्ट्रामध्ये वाढतोय, SANGLIमध्ये वाढतोय आणि जगामध्ये भारताचा दबदबा वाढतोय. याचा अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे की भारत आज मुख्य भूमिकेमध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये चाललाय. गेल्या चार पाच दिवसापासून तुम्ही टीव्हीवरती सगळे बघताय घडामोडी काय चाललेत. तिकडं अमेरिका म्हणते की आम्ही टॅरिफ लावणार भारताला पन्नास टक्क्याचा, भारताच्या जो इकडून आपण निर्यात माल करतोय त्याला पन्नास टक्क्याचा टॅरिफ लावणार. मोदी साहेब बोलले झुकेगा नाही साला, जगाच्या समोर झुकायची कुणाच्या समोर तयारी नाही. तिकडं चीनवाला म्हणतंय मोदीजी साहेब welcome, चीनमध्ये तुम्ही या, तुमचं स्वागत आहे. तिकडं पुतीन म्हणतायत मोदी साहेब तुम्ही चिंता करू नका, मी भारतामध्ये भेट द्यायला येतोय. तिकडं नेत्यानाहू त्या इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष, सगळी लोकं पूर्ण शक्तीनिशी भारताच्या बाजूने उभा राहत आहेत. जे विरोध पार्टीमध्ये लोकं काम करतायत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ह्या येड्या गबाळांच्या नादाला लागू नका. ह्या SANGLIचं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं, हे तुम्हा सगळ्यांना मान्य आहे.
बरोबर ना? केलंय की नाही? काय नाही हो. आणि रवींद्र चव्हाण साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो, आमची सगळी लोकं शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला जातात. आता काय काय नवीन मुंबईकडची लोकं आली, त्यांना माहीत नसतं म्हशी कुठली म्हस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते. ते ज्याला कास मोठी आहे ती बघते, हिला कासाला मोठी आहे, हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात त्याला दोनच लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे जयंत पाटील कासाला मोठं आहे, दुधाला नाही. त्यांचा नेता पण तसाच आहे, त्याच्यावरती बोलू नका म्हणून मला सूचना आहेत, परंतु ही कासाला मोठी दिसणारी लोकं आहेत. अरे एका हमालाच्या पोराच्या प्रवेशाला जर एवढी गर्दी होत असेल तर तुम्ही विचार करा ना, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि त्यामुळं या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर, SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतर कुणाची किती ताकद आहे हे तुम्हाला कळणार आहे. त्यामुळं पुढच्यांना जरा अजमावा, त्यांची काय परिस्थिती आहे त्यांना कळल की त्यांच्या पायाखालची सगळी वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. आता हा पूर्ण जो एरिया आहे दादा, हे सगळे गावाकडची आलेली लोकांची संख्या जास्त आहे. संजय नगर असेल, अभयनगर, यशवंतनगर, अहिल्यानगर, काकानगर, तिकडं दत्तनगर, पन्सिलनगर, लक्ष्मीनगर, इकडचे जे सगळे नवीन वसाहती, वानलेसवाडी असेल, तिकडं चिंतामणी नगर असेल, कलानगर असेल, पलीकडचा शंभर फुटीकडचा भाग असेल, हे सगळे बाहेरून आलेली लोक आहेत. आणि त्यामुळं त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेब खूप चांगल्या पद्धतीनं मोठा निधी आपल्याला देतील, त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका बाळगू नका. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा जो तुम्ही निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि जी कोणी लोक विचार करतायत ना, त्यांनी डोळं झाकून भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा. तू माझा जसा सन्मान झालाय तसा तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल. सगळेच आमदार होणार नाही, पण सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, झडपीचे अध्यक्ष ही पदं तुमची वाट बघतायत, नगरसेवक ही पदं तुमची वाट बघतायत आणि नक्की तुम्हाला योग्य सन्मान मिळेल, एवढंच या निमित्तानं बोलतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.